काल परभणी येथील रेल्वे स्टेशन रोडवर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची प्रतिकृतीची एका माथेफिरूकडून तोडफोड करण्यात आली होती. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा या प्रकरणाच्या निषेधार्थ काँग्रेसकडून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. या प्रकरणातील माथेफिरूच्या मागे कोणीतरी ताकद आहे, त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करत निवेदन दिलं असल्याची माहिती शहर काँग्रेस कार्याध्यक्ष अरुण शिरसाट यांनी दिली आहे.
कशासाठी निवेदन दिलं आणि काय मागणी आहे?
आम्ही छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आमचे वरिष्ठ पदाधिकारी आणि सर्व माता भगिनी आयुक्त साहेबांना निवेदन एवढ्यासाठी दिलेलं आहे की काल जे परभणीमध्ये ज्या माथे फिरवून जी बाबासाहेबाच्या प्रतिमेच्या अपमान केलेला आहे, त्या घटनेचा अपमान केलेला आहे, तर त्याचा मला असं वाटतं की तो माथे फिरून असून त्याच्या मागे कुठली तरी पाठीमागे सुप्त हे आहे, ताकद आहे आणि त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी आलो. हे निवेदन आम्ही एवढ्यासाठी देत आहोत की हे आम्ही एक इशारा म्हणून इथं देत आहोत. जर यानंतर बाबासाहेबाच्या प्रतिमेचा किंवा घटनेच्या प्रतिमेचा अपमान जर होत असेल, वारंवार त्यांचे खासदार, त्यांचे आमदार जाहीररित्या घटनेविषयी, घटना बदलण्याविषयी जे शब्द काढतात, त्यांना वेळेस जर त्यांना आवर घातला तर अशा घटना घडू शकत नाही. याचाच अर्थ की त्याच्या पाठीमागे हे सुप्त जी ही लाट आहे, सुप्त जी ताकद आहे, हीच आहे. आपण सगळे हे समजू शकता. याला आम्ही या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून, आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून एवढा इशारा देतो की याचं उत्तर आम्ही वेळीच जर आवर नाही घातला तर आम्ही तीव्र शब्दामध्ये याचं उत्तर देऊ.
नाव आणि पद?
डॉक्टर अरुण शिरसाट, कार्याध्यक्ष, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी.